सिडकोची घरे झाली फ्री होल्ड. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला Subscribe करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. Subscribe करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीच्या सरकारने नवी मुंबईसह पनवेल आणि उरण तालुक्यातील सिडकोची घरे घेतलेल्या नागरिकांना सिडकोच्या माध्यमातून सिडकोची घरे फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला आहे. सिडको निर्मल भवन येथे मंगळवारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत सर्व सिडकोची घरे फ्री होल्ड करण्याचा प्रस्ताव एकमताने मंजूर केला गेला. या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. सिडकोची घरे फ्री होल्ड करण्याच्या निर्णयामुळे आता सिडको परिसरात राहणाऱ्या फ्लॅटधारकांना ट्रान्सफर फी भरण्याची गरज नाही. तसेच कन्व्हेन्स डीड करताना लागणारी सिडको ट्रान्सफर फी पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. यामुळे सिडको वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांना एक मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. सिडकोने पारित केलेल्या प्रस्तावावर पुढील 3 ते 4 दिवसात कॅबिनेट मीटिंगमध्ये मंजुरी निश्चित प्राप्त होण्याची गवाही शिरसट यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध सामाजिक संस्थांकडून याबाबत वारंवार मागणी होत असल्याने नवी मुंबईकरांसाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचे समजते. या निर्णयामुळे सिडकोच्या घरात राहणाऱ्या फ्लॅटधारकांना घर ट्रान्सफर फी भरण्याची गरज नाही. तसेच कन्व्हेन्स डीड करताना लागणारा सिडको ट्रान्सफर फी पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. याचा फायदा नवी मुंबईसह खारघर, कळंबोली, कामोठे, खांदेश्वर, नवीन पनवेल, उलवे, द्रोणागिरी नोडमध्ये राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे. घर ट्रान्सफर कन्व्हेन्स डीडसाठी लागणारा खर्च वाचणार आहे. अनेक दिवसापासून ही मागणी होती.